महाराष्ट्रात आता सायबर गुन्हेगारीचा धोका वाढत चाललाय. वर्षभरामध्ये सायबर फसवणुकीच्या जवळपास 2 लाख तक्रारी आल्या. नागरिकांना तब्बल 811 कोटींचा गंडा यामध्ये घालण्यात आलाय. मुंबई, ठाणे, पुणे ही शहरं यामध्ये सॉफ्ट टार्गेट ठरतात. मुंबई शहरात सर्वाधिक 54,836 तक्रारी प्राप्त झाल्या. तर Maharashtra मध्ये सायबर गुन्हेगारीचं प्रमाण हे चिंताजनकरित्या वाढत चाललेलं आहे. सायबर सेलकडून मिळालेल्या माहितीनुसार 2024 मध्ये सुमारे 2,04,000 तक्रारी नोंदवल्या गेल्या. राज्यात मुंबई, ठाणे आणि पुणे ही जी शहरं आहेत ती सायबर गुन्हेगारांची सर्वाधिक सॉफ्ट टार्गेट ठरलेली आहेत. अनेक लोकांची या तीन शहरांमध्ये सर्वाधिक फसवणूक झाली आहे. तर राज्यामध्ये सर्वाधिक तक्रारींमध्ये मुंबई हे पहिल्या क्रमांकावर आहे. 2024 मध्ये मुंबई सायबर फसवणुकीच्या 54,836 तक्रारी आलेल्या होत्या. तर पुण्यामध्ये 26,332 आणि ठाण्याचा तिसरा क्रमांक लागतोय. ठाण्यामध्ये 23,148 तक्रारी नोंदवण्यात आल्या.
तर अशा प्रकारे या लोकांना तिथे पकडणं आणि त्यांना त्यांच्यावर कन्व्हिक्शन आणणं खूप डिफिकल्ट गोष्ट आहे. म्हणून मला वाटतं सरकारने त्यांच्या गुन्हेगारांच्या मागे न लागता हे गुन्हे घडणार नाहीत याची काळजी घ्यायला हवी आणि त्यासाठी बँकिंग सिस्टममध्ये बदल करण्याची गरज आहे. ज्या बँकेत हे पैसे ट्रान्सफर केले जातात ते लगेच ब्लॉक करण्यात यावे किंवा त्या बँकेतून ते परत पैसे मिळतील याची सोय करणे. तसेच जे मोबाईल नंबरचा वापर होतो आहे ते मोबाईल नंबर्स त्वरित ब्लॉक करणे. ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत यांनी भरपूर प्रमाणात गुन्हे होणार नाहीत.